अ, खरं तर अ, कांदा खरेदीमध्ये, शासकीय कांदा खरेदीमध्ये घोटाळा झाला आहे, काय सांगाल?
नाफेडनं आजपर्यंत कधीच शेतकऱ्याचा कांदा खरेदी केलेला नाही. बगलबच्चांचा, म-, मध्यस्थांचा, दलालांचाच कांदा खरेदी केलेला आहे आणि त्यामुळं नाफेडच्या कारभारावर महाराष्ट्रातला एकही कांदा उत्पादक समाधानी नाही.
अ, न- कांदा खरेदीमध्ये जरी अ, भ्रष्टाचार झाला असला तरी राज्याच्या कृषी मंत्र्यांनी मात्र त्याबाबत अ, शेतकऱ्यांना कोर्टात जाण्याचं अ, आदे सांगितलेलं आहे.
कृषी मंत्र्यांना चांगलंच माहीत आहे की कोर्टात गेलं की निकाल लागत नाही, कारण साखर कारखाने विकल्याचं कोर्टात प्रकरण आहे, दहा पंधरा वर्ष झाली तरी निकाल लागत नाही. असे अनेक खटले प्रलंबित आहेत आणि तोपर्यंत आपली मुदत संपून जाते आणि त्यामुळे जा खुशाल कोर्टात, हा निर्लज्जपणाचा कळस झाला.